तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव यांच्या संकल्पनेतून पिंपळगाव काळे जिल्हा परिषद सर्कलमधील विद्यार्थी व युवकांसाठी मोफत वायफाय सुविधेचा शुभारंभ चोवीस ऑगस्ट रोजी करण्यात आला. हरिभक्त परायण गुरुवर्य श्री तुकाराम महाराज सखारामपूरकर यांच्या शुभ हस्ते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शुभारंभ सोहळा पार पडला. वामनराव फंड, प्रशांत तायडे, विश्वासराव भालेराव यांनी त्यांच्या दूरदृष्टीतून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय स्तुत्य उपक्रम चालू केला असून या वायफाय सुविधेचा सर्कलमधील हजारो विद्यार्थी व युवकांच्या भविष्य घडवण्यासाठी उपयोग होणार असल्याचे मनोगत यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. प्रसेनजित पाटील तथा तुकाराम महाराज यांनी भालेराव कुटुंबाने हलाखीच्या परिस्थितीतून कसं विश्व निर्माण केलं यावर प्रकाश टाकत आजच्या तरुण पिढीने अशा व्यक्तिमत्वाचा आदर्श घेत मार्गक्रमण करण्याचे आवाहन युवकांना केले. सदर कार्यक्रमात ओम देवचे या तरुणाची इंडियन नेव्हीमध्ये निवड झाल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी विजय काळे, बंडूभाऊ वाघ, मनोहर वाघ, सुरेश उगले, संतोष जवरे, भाऊराव वरखेडे, प्रमोद सपकाळ, एकनाथ ताटे, शालिग्राम रोठे, वामन घुडेकर, तुकाराम वाघ, राम पारसकार, राजू अवचार, डॉक्टर नानाभाऊ घाईट यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
एक विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका असली पाहिजे. अभ्यासिकेचा विषय विश्वास पाटलांनी सुरुवात सुरुवातीला मांडला आणि तो आज सांगायला आनंद वाटतो. आपल्या तालुक्यामध्ये अभ्यासिका त्यांनी तालुक्याचं म्हटलं, पण मग जो माणूस आग्रह करून आलेला आहे त्याचा पण विचार केला पाहिजे. आम्ही सर्व संचालक मंडळाने आम्ही ठरवलं, मी विशेष करून आम्ही सर्वांना आमचे संचालक इथं बसलेले आहेत त्यांना सर्वांना सांगितलं, म्हटलं जर करायचंच आहे ज्या माणसाने विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका मागितली त्या पिंपळगाव गावातच आपण अभ्यासिका सुरू करूया असं आम्ही त्या ठिकाणी जाहीर केलं. सांगायला आनंद वाटतो, त्याचं काम बऱ्यापैकी आता होत आलेलं आहे. येत्या काळामध्ये आपण ती अभ्यासिका पूर्ण होईल आणि तिचं लोकार्पण देखील आपण आपल्या भागात जे परीक्षेला जाणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्या भविष्यातल्या शिक्षणासाठी, प्रशिक्षणासाठी ते आपलं जे मार्केट कमिटीचीच आपली जागा आहे पिंपळगावची, तशी रिकामी पडलेली आहे, त्याचा वापर पण नाही आहे. त्याच इमारतीला आपण चांगलं स्वरूप देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू होत आहे. महिन्याभरामध्ये मला वाटते अभ्यासिका सुरू होईल. फक्त माझी तुम्हाला विनंती एकच राहणार आहे, ऐका मंडळी सर्व, म्हणजे जास्त जसं मी आता फंड सरांवर भार टाकला तुमच्यात जास्त नाही टाकणार, पण थोडासा टाकू टाकायला हरकत नाही. आपल्या घरामध्ये वाढदिवस होतील, तुमचा होईल, तुमच्या मुलाचा होईल, कोणाचा पत्नीचा करेल, कोणी आई वडिलाचा करेल, कोणी भावाचा करेल, त्या मग त्या वाढदिवसाला कोणी बुके आणतं, कोणी तो केक आणतो, सर्व गोष्टी आपण करतो. आता आपण एक संकल्प करूया, कारण की इमारत बांधली, तिथं फर्निचर केलं, हा इतर भाग झाला, काही प्रमाणात पुस्तकं पण आणल्या जातील, हा पण भाग झाला. पण परिपूर्ण जर अभ्यासिका जर आपल्याला निर्माण झाली पाहिजे तर आपल्या भागातल्या दानशूर लोकांनी पुढे येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही आपापल्या ऐपतीप्रमाणे ज्याला ज्याला जे शक्य झालं त्यांनी त्या ठिकाणी तितकी रुपयाची पुस्तकं, जे अभ्यासक्रमातले पुस्तकं आहेत ते पुस्तकं देण्याचा संकल्प केला. वाढदिवसाला फाटा द्यायचा, कोणीच कोणाचा वाढदिवस आपण साजरा नाही करायचा. शुभेच्छा दिल्या, फोनवर दिल्या किंवा भेटून दिल्या पण ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी त्याला शुभेच्छा देताना त्याला पुस्तकं कसे दिल्या जातील किंवा ज्याचा वाढदिवस होतोय, ज्याच्या घरी कार्य होतोय, त्या कार्य मुलाचा वाढदिवस जर करत असला तर त्याच्या रूपातले दहा पुस्तकं, चार पुस्तकं, दोन पुस्तकं, जे काय आपली जी क्षमता असेल त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्याच भागातल्या मुलांसाठी हे करणार आहात. पिंपळगावमध्ये आपला हाच परिसर पूर्ण पिंपळगाव सर्कल पूर्ण त्याला प्राधान्य राहणार आहे. त्या ठिकाणी मुलांसाठी तो एक अतिशय चांगला उपक्रम आपल्याला पार पडेल. असं हे बुवाजी असं हे व्यक्तिमत्व आहे ज्यांना लहानपणी चटके लागलेले आहेत, ज्याला त्यातून तो गेलेला असतो त्याला समजतं शिक्षणाचं महत्व काय आहे. तर त्यांनी पाहिलं असेल त्यांच्या सोबत आजूबाजूला जे शिकून मोठे झालेले आज फंडसर पण त्यांच्याच गावाचे आहेत. फंडसरांनी पण अशाच कठीण परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन लहानाचे मोठे झाले, आज चांगल्या मोठ्या अधिकारी, क्लास वन अधिकारी म्हणून रिटायर झाले. अशा गोष्टीचा त्यांच्या मनावर निश्चितच पगडा झाला असेल. त्यातून ही संकल्पना त्यांना सुचली की नाही, जे जे माझ्याकडे शक्य आहे त्यांच्या ठिकाणी ते त्यांनी विद्यार्थ्यांसाठी करण्याचा इथून सुरुवात केलेली आहे. हा एक वायफायचा विषय झाला, अभ्यासिकाचा विषय झाला, शेतकऱ्यांसाठी पीक विम्याच्या संदर्भात मागणी करणे, असे अनेक विषय लावून धरणारा हे व्यक्तिमत्व आहे. याच्या पाठीशी तुम्ही आपण सर्व खंबीरपणाने उभं राहूया असं या ठिकाणी संकल्प करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.